नमस्कार फ्रेंड्स, मला थोडंसं सामान घ्यायचं होतं आणि घरात रेग्युलर वापरासाठी कप हवे होते. मग म्हणलं चला सिटीत जाऊया. आज थोडंसं दुपारचा वेळ आहे आणि दुपारी एवढ्यासाठी ठरवलं की जास्त ट्रॅफिक नसतं, म्हणून म्हणलं जेवण करून दुपारीच जाऊ आणि म्हणजे पटकन जाऊन पटकन परत येता येईल. पण पाहते तर खूप गर्दी होती, ट्रॅफिक जाम होतं. मंडईपासून हा मुळचंदकडे जाणारा रस्ता बघा अगदी गर्दीने फुलून गेला होता. स्ट्रीट शॉपिंगसाठी गर्दी खूप होती आणि स्ट्रीट शॉपिंग तिथे शॉप्स पण खूप लागले होते. म्हणजे जसं घागऱ्याचं शॉप होते, रेडीमेड ब्लाऊजचे होते, चप्पलचे होते, सगळे असे शॉप्स लागले होते आणि इतकी गर्दी होती, खूप गर्दी होती. हा मंडईपासून मुळचंदकडे जाणारा रस्ता आहे आणि इथेच मला क्रोकरीचं दुकान पाहिलं होतं मी गणपतीच्या वेळेला. तर त्यांच्याकडचे व्हरायटी मला खूप आवडल्या होत्या. मग म्हणलं चला यावेळी इथूनच घेऊया, म्हणून मी या शॉपसाठी आले होते. तर थोडंसं असं पुढं आल्यावरती ते शॉप आहे. मग त्या शॉपमध्ये मी गेले आणि बाकीचे पण कपांची मी चौकशी केली. खूप व्हरायटी होते कप बशांचे त्यांच्याकडे. कपा असे मग, कॉफी मग वगैरे ते खूप व्हरायटी होत्या. अगदी 500, 1000 रुपये अर्धा डझन असे प्रायजेसवाले होते. बाकी पण डिश वगैरे पण त्यांच्याकडे खूप होते, पण कपांची व्हरायटी भरपूर होती. मला एवढे महाग नको होते, मला रेग्युलर वापरासाठी लागणार होते. तर मी ₹200 अर्धा डझनवालेच कप घेतले. पण खूप छान क्वालिटी आहे. डीमार्टमध्ये 99 रुपयाला भेटतात, पण खूप छोटे असतात. यांच्याकडचे क्वालिटी खूप छान आहेत. तसंच मी परत म्हणलं चला पुढे दगडूशेठ हलवाईकडे जाऊ. गेले तर पाहते सावित्रीबाई फुले यांची जी पहिली शाळा काढली होती ती शाळा पाडण्यात आली होती. घाबरू नका, न्यू कन्स्ट्रक्शन सुरू आहे. पण मला वाटतं त्यांनी पाडण्यापेक्षा तसेच ठेवून, कारण त्या वास्तूला सावित्रीबाई फुलेंचा सहवास लाभला होता, ती वास्तू जतन करायला हवी होती. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा.